नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी सोयाबीनमध्ये आपलं स्वीप पॉवर आणि युरिया मिक्स करून फवारलं होतं. हे बघा, मधल्या तासामध्ये गाजर गवत आणि केना या शेतामध्ये खूप जास्त, तो जाळण्यासाठी. तर बघा, इथं गाजर गवत पिवळं झालं आहे आणि आपल्या सोयाबीनला कुठेही धक्का लागलेला नाही आहे. हा आपला एक प्रयोग होता, आपण छोटेखानी करून बघितला. फक्त एक पंप फवारला आहे, जास्त फवारणी केलेली नाही आहे. आणि या ठिकाणी हे गांजर गवत आणि केना पिवळा झालेला दिसतोय, म्हणजे तो मरणारच आहे. बघा मित्रांनो, आता ही सध्या पारंपरिकच शेती आहे. फक्त या ठिकाणी आपण एक तास हे खाली ठेवलेलं आहे, वांस ठेवलेलं आहे, बाकी सर्व पारंपरिक आहे. आणि तुम्ही बघा, इथं आपण किती मोठं चुकीचं काम करतोय, पण आता पर्याय नाही, करावंच लागते. हा सगळा केना आपण या ठिकाणी निंदलेला आहे, निंदणी खुरपणी करून केना काढलेला आहे. जवळपास 20 बाया या ठिकाणी हा केना काढण्यासाठी लागला आणि आता गध्यासारखं हे वजं उचलून शेताच्या बाहेर टाकावं लागत आहे. एकंदरीत विचार केला तर जवळपास आपण 2 ते 3 ट्रॉल्या हे आपलं ऑर्गॅनिक कार्बन उचलून शेताबाहेर फेकतो आहे. खूप मोठा मूर्खपणा आहे, पण नाईलाज आहे, पर्याय नाही. पुढील वर्षी 100% म्हणजे 100% हे आपलं 2-2.5 एकर क्षेत्र आपण SRT खाली आणणार आहोत आणि आणणारच आहोत. कारण एवढी ढोर मेहनत केल्यापेक्षा SRT करून मस्त आनंदी राहणं कधीही चांगलं. धन्यवाद मित्रांनो.